नमस्ते फ्रेंड्स, आज आपण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा विशेष अतिशय सोप्या आणि खास पद्धतीने नारळापासून पुरणपोळी बनवतोय. ही पुरणपोळी मस्त अशी गुबगुबीत बनवून तयार होते, खायला तर अप्रतिम अशीच लागते. या पद्धतीने एकदा बनवा, कोणाला वाटणारच नाही की ओल्या नारळाचा वापर करून अशी ही पुरणपोळी बनवलेली आहे. सणासुदीच्या दिवशी सगळ्यांकडेच कामाची धावपळ ही असतेच, त्याचसोबत पाहुणेही येणार असतात, त्यामुळे अतिशय घाईगडबडीमध्ये सुद्धा तुम्ही या ओल्या नारळापासून अशी ही पुरणपोळी नक्कीच बनवू शकता. पोळ्या अगदी गुबगुबीत आणि मस्त लेयर्सवाल्या बनवून तयार होतात. कोणाला वाटणारच नाही की या पोळ्या तुम्ही नारळापासून बनवलेल्या आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे. कितीही घाई गडबडीमध्ये असाल तरी तुम्ही या पोळ्या नक्कीच बनवू शकता. त्यामुळेच या रक्षाबंधन नारळी पौर्णिमेला अशा या ओल्या नारळाच्या पुरणपोळ्या तुम्हीही नक्कीच बनवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे आपण एकाच वाटीने सर्व साहित्य मोजायचं आहे. त्यासाठी तुमच्या घरातील कुठलीही एक वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करायचं आहे. त्याच वाटीने किंवा भांड्याने सर्व साहित्य इथे मोजायचं आहे. आता एका वाटीने मोजून आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. जाड तळाची कढई शक्यतो वापरायची, म्हणजे आपण जे पीठ भाजणार आहोत तर ते तळाशी लागणार नाही. तूप वगैरे काही वापरायचं नाही पीठ भाजताना, असंच आपल्याला कोरडं हे पीठ अगदी स्लो गॅसवर सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजले की नाही ते कसं ओळखायचं, तर 10 मिनिटांनंतर पिठामधून हलकासा छान सुगंध येऊ लागतो, म्हणजे समजायचं आहे की आपलं इथे पीठ भाजून तयार झालेलं आहे. 8 ते 10 मिनिटांनंतर पिठाचा हलकासा रंगही बदलू लागतो, त्यामुळे पीठ जास्त करपू न देता एकसारख्या रंगावरती सतत हलवत भाजूनच घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं पीठ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि लगेचच पुढची तयारी करूयात. ज्या वाटीने सुरुवातीला आपण बेसन पीठ मोजलं त्याच वाटीने इथे 2 वाट्या असं हे ओलं खोबरं मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्या किंवा मग किसून घेतलं तरीही चालेल. सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही एका भांड्याचा किंवा एखाद्या वाटीचा तुम्ही प्रमाण मोजण्यासाठी वापर करू शकतात. आता हे जे खोबरं आहे ना ते अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हलकंसं कोरडं होईपर्यंत एकसारखं भाजून घ्यायचंय. 7 ते 8 मिनिटांमध्येच हे खोबरं छान असं कोरडं होऊ लागतं. असं केल्यामुळे काय होणार आहे की आपण ज्या पोळ्या बनवणार आहोत ना तर त्या या ओल्या खोबऱ्यामुळे खूप जास्त ओलसर न होता मस्त आपल्या पोळ्या इथे बनवून तयार होतात. त्यामुळेच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये पाव चमचा मीठ घातलं. आता ज्या वाटीने आपण खोबरं आणि सुरुवातीचं साहित्य मोजलं त्याच वाटीने इथे 1 वाटी मोजून गूळ घ्यायचा आहे. गूळ शक्यतो साधाच गूळ वापरायचा आणि तो फोडून घ्या, म्हणजे तो पटकन या नारळामध्ये विरघळला जाईल. 2 वाट्या ओल्या नारळासाठी 1 वाटी गुळाचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. या पद्धतीनेच प्रमाण घ्यायचं आहे. आता अगदी स्लो गॅसवरती हा गूळ देखील आपल्याला खोबऱ्यामध्ये छान मिसळवून घ्यायचा आहे. पूर्णपणे हा गूळ वितळला गेला पाहिजे याची इथे काळजी घ्यायची आहे, कुठेच गाठी वगैरे राहता कामा नये. खूपच कमी वेळामध्ये हा गूळ देखील छान खोबऱ्यामध्ये मिसळला जातो, कारण कढई गरम असते आणि खोबरं देखील आपण सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे ते देखील गरम आहे.
त्यामुळेच त्याच्या हीटने किंवा उष्णतेने पटकन हा गूळ देखील विरघळला जातो. आता यामध्ये अगदी पाव चमचा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे 1 चमचा यामध्ये वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घातल्यामुळे अतिशय मस्त असा फ्लेवर आपल्या पुरणपोळीला येऊन जातो. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा अगदी स्लो गॅसवर सर्व साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचे. खोबरं आणि गुळाचं परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे सारण तर पहा अतिशय मस्त असं बनून तयार झालेलं आहे. खूप जास्त ओलसरही झालेले नाहीये. त्यामुळे याच पद्धतीने तुम्हीही साहित्य घ्या आणि या पद्धतीने सारण बनवा. आता जे आपण बेसन पीठ भाजून ठेवलं होतं प्लेटमध्ये ते सर्वच बेसन पीठ या सारणामध्ये ॲड करून घ्यायचे. सुरुवातीपासून गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग हे सर्व साहित्य करपून जाईल आणि सगळे याची चव निघून जाईल. बेसन पीठ तर आपण अगदीच छान भाजून घेतलेलं आहे सुरुवातीला, त्यामुळे खूप जास्त भाजायची आवश्यकता नाही. फक्त हे आपल्याला गूळ आणि खोबऱ्यामध्ये छान असं मिसळवून घ्यायचे. जर का काही पिठाच्या गाठी होत असतील तर त्या कलथ्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि मोडत मोडतच आपल्याला हे पीठ छान या गूळ आणि खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अगदी याच पद्धतीने परफेक्ट मस्त असं आपलं हे पुरणपोळीचं सारण इथे बनवून तयार झालेलं आहे. अगदी कोणाला वाटणारच नाही की तुम्ही हे सारण ओल्या नारळापासून तयार केलेलं आहे. आणि या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवली ना तर याच पद्धतीने तुम्ही पुढेही कायम पुरणपोळी अगदीच आवडीने बनवाल, कारण घरची मंडळी तर अतिशय खुशच होऊन जातात असं काही वेगळं बनवल्यानंतर. 4 ते 5 मिनिटांमध्येच आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता इथे मी अगोदरच पीठ भिजवून ठेवलेलं आहे, कारण पीठ भिजवण्याची प्रोसेस सगळ्यांनाच जमते. अगदीच नेहमीचं रेग्युलर ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो त्याच पद्धतीने इथे मी कणिक भिजवून घेतलेली आहे. आता हे जे सारण आहे ते आपण या ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला पोळ्या बनवण्यासाठी अगदी सोपं होऊन जाईल. हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ वगैरे हाताला चिकटणार नाही. चपातीच्या आकारा एवढं पोर्शन आपल्याला पिठामधून घ्यायचं आहे आणि हातांवर या पद्धतीने पीठ पुन्हा एकदा वळवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी पोळी आपली मऊसूत बनून तयार होईल. कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीचा उंडा बनवतो किंवा पुरणपोळीसाठी आपण जे पीठ तयार करतो ना, अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. बोटांच्या किंवा अंगठ्यांच्या मदतीने हे पीठ कडेने असं दाबत जायचं आणि मग मध्ये असा खड्डा तयार होतो आणि त्यामध्ये आपल्याला हे जे सारण बनवलेलं आहे आपण, तर ते सारण अगदी भरून घ्यायचं आहे. भरपूर असं सारण मी यामध्ये भरलं आहे. भरपूर असं सारण भरल्यामुळे काय होतं ना की पुरणपोळी मस्त अशी गुबगुबीत आणि भरलेली अशी बनवून तयार होते. सारण भरल्यानंतर वरची टोकाची बाजू बंद करून घ्यायची आणि मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने इथे मी हे पिठाचं असं पोर्शन तयार करून घेतलेलं आहे. कोरड्या पिठाचा वापर करून हे मी पीठ साईडला ठेवून देते, कारण मग 1 ते 2 पोळ्यांचं जर का आपण अगोदर हे तयार करून घेतला ना असा उंडा की मग आपल्याला लाटण्यासाठीही सोपं पडतं आणि वेळही वाचतो. 1 ते 2 उंडे मी असे बनवूनच ठेवते, म्हणजे लाटण्यासाठीही खूप सोपं होऊन जाईल. सारणाची थिकनेस कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, अजिबात ओलसर वगैरे हे सारण झालेले नाहीये. अतिशय परफेक्ट आणि मस्त हे सारण असं बनवून तयार झालेलं आहे.
ओल्या नारळाची ही पुरणपोळी अतिशय मस्त आणि जबरदस्त अशी बनवून तयार होते. तुम्ही जर का कुठे बाहेर प्रवासाला वगैरे जाणार असाल तर ह्या तुम्ही पोळ्या बनवून नेऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत. 5 ते 6 दिवस या पोळ्या आरामशीर टिकतात, कारण यातील सर्व साहित्य जे आहे ना ते आपण अगदी स्लो गॅसवरती भाजून घेतलेलं आहे आणि असे भाजून घेतलेले पदार्थ कधीच अगदी खराब होत नाहीत लवकर. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने इथेही आपल्याला नारळाची पुरणपोळी अशी लाटून घ्यायची आहे. कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे म्हणजे पोळी खाली पोळपाटाला चिकटणार नाही. परफेक्ट अशी गोल गरगरीत, खाली पोळपाटाला न चिकटता किंवा सारण बाहेर न येता अशी आपली ही पुरणपोळी इथे बनवून तयार झालेली आहे. आता तव्याला थोडंसं तूप लावायचं किंवा तेल लावायचं म्हणजे ही पोळी चिकटणार देखील नाही तव्याला. आणि छान अशी अगदी मीडियम गॅसवरती ह्या आपल्या पोळ्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूंनी एकसारख्या रंगावरती तुपाचा वापर करून या पोळ्या इथे मी भाजूनच घेते. न फाटता न तुटता सारण बाहेर न येता मस्त अशी गुबगुबीत आणि लेयर्सवाली आपली पोळी इथे बनवून तयार होते. कलथ्याच्या मदतीने कडा अशा प्रेस करायच्या आहेत म्हणजे ही जी पोळी आहे ना ती छान फुगली देखील जाते. या पद्धतीने इथे मी ही पुरणपोळी भाजूनच घेते. पोळी भाजत असताना खमंग अगदी सुवास घरभर पसरलेला होता. छान अशी ही पोळी बनवून तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनी खरपूस भाजल्यानंतर लगेच इथे मी दुसरी देखील पोळी भाजूनच घेते. ओल्या नारळापासून पुरणपोळी बनवण्याची ही अगदीच खास आणि मस्त पद्धत आहे. खमंग अशी पुरणपोळी बनवून तर तयार होतेच, शिवाय घरातल्या मंडळींनाही खूपच आवडते आहे ना. मग एकदम सोपी आणि भन्नाट अशी पुरणपोळी. मग तुम्हीही या रक्षाबंधनला जर का पाहुणे येणार असतील तर घाई गडबडीमध्ये अशी ही ओल्या नारळाची पुरणपोळी खमंग आणि खुसखुशीत नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान पुरणपोळ्या बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.